नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. आज महिला दिनानिमित्त संजय धनगवाड यांनी लिहिलेली एक कविता मी तुमच्यासमोर सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे महिला दिन फक्त एकाच दिवसासाठी. ऐकूया तर. संजय धनगवाड यांनी लिहिलेली. महिला दिन फक्त एकच दिवसासाठी असतो. त्याच दिवशी तुझा सन्मान होताना दिसतो. एका दिवसासाठी तू कौतुकाचे हार तुरे घेतेस. दुसऱ्या दिवशी पुन्हा पदर खोचून कामाला लागतेस. दुसऱ्या दिवशी पुन्हा पदर खोचून कामाला लागतेस. तुला एकटीलाच धावायचं असतं. तुझ्या मदतीला कोणीच नसतं. तू जराही विश्रांती घेत नाही. दमून जातेस तरी तुझ्या कपाळावरचा घाम मात्र कोणीच पुसत नाही. दमून जातेस तरी तुझ्या कपाळावरचा घाम मात्र कोणीच पुसत नाही. तुझ्या राबण्याचा वेग जराही कमी होत नसतो. प्रत्येक वळणावर तुझा संघर्षच असतो. तू एकटीच लढत असतेस. तुझं कार्य सगळीकडे असतं ग, पण यशाच्या वाटेवर मात्र तू कुठेच दिसत नसतेस. पण यशाच्या वाटेवर मात्र तू कुठेच दिसत नसतेस. तुझी आभाळ भरारी पाहून साऱ्यांच्या माना उंच होतात. आदर्श म्हणून तुझ्याकडे पाहतात. तू कितीही पुढे गेलीस तरी तुला मागेच ठेवतील. तुझ्यासाठी टाकलेल्या पायघड्यांवर मात्र दुसरेच चालताना दिसतील. तुझ्यासाठी टाकलेल्या पायघड्यांवर मात्र दुसरेच चालताना दिसतील. सर्व क्षेत्रात तुझीच चर्चा असते. जिथे नाही तिथे तूच दिसतेस. सारे विश्व व्यापून टाकलंस ग तू. आभाळ कमी पडते तुला. पण तुझ्यासाठी कुठेच नसते बंगळी आणि झुला. पण तुझ्यासाठी कुठेच नसते बंगळी आणि झुला. लढा तुझ्या एकटीचाच असतो. तुझ्याशिवाय घराचा उंबरठा कोणीच पूजत नसतो. घराला घरपण देऊनही तुझ्या पायात बंधनाची बेडी असते. तुझे कितीही गुणगान गायले तरी बाई म्हणून जगणं लय अवघड असते. तुझे कितीही गुणगान गायले तरी बाई म्हणून जगणं लय अवघड असतं. तुझ्याबद्दल खूप लिहितात, पेपरबाजी करतात, तुझ्यावर फुलांचा वर्षाव होतो. पण दुसऱ्या दिवशी तुझं स्वतःचं कौतुक झाडायला तुझ्या हाती झाडू येतो. दुसऱ्या दिवशी तुझं स्वतःचं कौतुक झाडायला तुझ्या हाती झाडू येतो. खरं सांगायचं तर फक्त महिला दिनानिमित्तच तुझा हार तुऱ्याने सत्कार होतो.
बाकी इतर दिवस तुझा कुठेच फोटोही दिसत नसतो. बाकी इतर दिवस तुझा कुठेच फोटोही दिसत नसतो. धन्यवाद. कवी आहेत संजय धनगवाळ अर्थात कुसुमाई आणि सादर करती आरती गुप्ते.